बोला, आपसामध्ये बोला, बोला बरं फटफट फटफट. दोन मिनिट तुम्हाला, पुन्हा मात्र दोन मिनिटानंतर तुम्ही आपसात बोलायचं नाही. बोला बरं पटपट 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 बोला. उद्या की दोन मिनिट जरा आपसात बोलू दे यांना. मी बोललेलं की आपसात बोललेल्यात म्हणलेल्यात का आम्ही आता आपसात बोलायचं बंद करतो म्हणून बोललेल्यात? झालं का तुमचं? झालं तुमचं? झालं का तुमचं? झालं झालं का सगळ्याचं आपसात बोलणं? आता आपसात कोणी बोलणार नाही ना? झालं का सगळ्याचं आपसात बोलणं? आता आपसात कोणी बोलणार नाही ना? ठेव का खऱ्यानं तुम्ही हातवरी करायचं मी बोलल्यावर. आता आपलं बेमुदत आंदोलन या ठिकाणी आपण महिनाभर करू शकतो. महिनाभर कायद्यानं आपणाला हक्क आहे. आजची सुद्धा परवानगी आपणाला त्यांनी दिलेली नाही, लक्षात घ्या. जेव्हा आपण लढणारच हाव आणि आपण आंदोलन करणारच हाव म्हणल्यावर त्यांनी तोंडी परवानगी दिली आहे. तोंडी कागद बघितला का परवानगीचा? परवानगीचा कागद दिली साहेब आपणाला, तोंडी दिली आहे परवानगी, तोंडी. आता लढणारच आहेत म्हणल्यावर काय करतात? त्याच्यामुळं आपल्यामध्ये धाडस पाहिजे. परवानगी घेऊन येतात. तुम्ही लढायची कुठपर्यंत तुमची तयारी आहे हे बघतात. तर आता उग हात वरी करा म्हणलं की हात वरी करा, कोण बी करू लागले आणि संध्याकाळी कोण बी राहना गेले. आमचा अनुभव आहे बरं का. त्याच्यामुळं आता आपणाला बेमुदत मी तुमच्या सोबत आहो. बाबा जरी त्यांनी तिकडे गेले नाही नाही मठाला, म्हणजे तुमचं तुम्ही सांगितलंय आम्हाला, बाबांनी आपल्याला मला सांगितलंय बेमुदत जर होणार असेल तर मी एकोणीस तारखेला येतो आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला जॉईन होतो, कारण त्यांच्या मठावरचा कार्यक्रम आहे, त्यांना जावंच लागतंय. मठाचे पती ते, मठाधिपती ते, ते पती जरी नसले तर त्या मठाधिपती ते.
त्याच्यामुळं त्यांना जावं लागतंय. त्यांना आपण परवानगी देऊ. दिली का नाही? बाबा गेले तर तुम्हाला कुणाला नाराजी नाही ना? पुन्हा म्हणताल बाबांना आम्हाला सोडून कसं जावं,
येणार आहेत बाबा परत.
हा ते परत येणार आहेत. तर आता बेमुदत इथंच झोपायला, इथंच थांबायला कोण कोण तयार आहे त्यांनी हात वरी करा. मी हात खाली करा म्हणल्याशिवाय करायचं नाही बरं का. हा
मी जरा विचारतो त्यांना.
हा
हो,
तुम्ही केलो खाली,
एक मिनिट. जे हात वर केले ते इथं थांबणार आहेत. जे हात वरती केलेले ते थांबणारे आहेत.
इथंच झोपणार आहेत. तुम्हाला व्यवस्था झोपण्याची दुसरीकडे नाही,
ते उठून उभा राहा.
कारण बेमुदत आंदोलन म्हणलं की इथंच असणार आहे. हा, फक्त बाबा, मी पण मला मामाला भेटल्याशिवाय आम्ही जाणार नाही. हा, ए तुम्ही उठू नका ना रे,
हो, थांबणारी म्हणले तर इथं थांबणारी आंदोलन उठून
नाही खाली बसा, तुमचं तुमचं चालू द्या. हे घ्या, ठेव का ठेव का ठेव का. हा तुमचं चालू द्या बरं, आता तुम्ही चालू करा.
तो पण जातो.
तर आताच या ठिकाणी चाकूरकर साहेब येथेच ठिय्या मांडून राहण्याचा या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु दुसरा जो काही मुद्दा आहे तो तुकाराम बाबा यांच्यामार्फत तुम्ही सर्वांनीच ऐकलेला आहे की येथे जर आपलं आंदोलन यशस्वी झालं नाही तर नाशिक येथील गोदावरी नदीच्या काठी त्या ठिकाणी भगवे वस्त्र प्रदान करून.